लेकराचे हित, लेकराचे हित, लेकराचे हित, लेकराचे हित. लेकराचे हित, लेकराचे हित, लेकराचे हित, लेकराचे हित. वाहे माऊलीचे गीत, वाहे माऊलीचे गीत, वाहे माऊलीचे गीत, वाहे माऊलीचे गीत. ऐसी ऐसी जाती. लेकराचे हित, लेकराचे हित, लेकराचे हित, लेकराचे हित.
नमो ज्ञानेश्वरा, नमो ज्ञानेश्वरा, ज्ञानेश्वरा, नमो ज्ञानेश्वरा, लेकराचे हित आहे माऊलीची जिताई कळवळ्याची जाती करीला भाविन प्रीती कोटी बाबा आहे त्याचे सर्व सोय साई तुका म्हणे माझे तुम्हा संतावरी होते ऐशी कळवळ्याची जाती करीला भाविन प्रीती पांडुरंग करू व्रत मन पांडुरंग प्रथम सर्जन संतांचे त्यांचे गवजने कथेचा विस्तार बाबाजी सद्गुण तुका. ओम नमो ज्ञानेश्वरा कमकदाळ तुमच्या अनुकूल पावन झालो चराचरी. नमो ज्ञानेश्वरा नमो ज्ञानेश्वरा देवले तुला धारा सोपान देवा विठाला विठाला विठाला. लेकराची हितवा हे माऊलीची जिताई कळवळ्याची जाती करीला भाविन प्रीती. प्रस्तुत प्रांत प्रसंगी कीर्तन रूपी सेवकात घेतलेला मग महाराष्ट्र श्रीमंत सम्राट जगमाने जगद्गुरु तुकोबाराय यांचा चार चरणाचा सगळ्यांच्या पाठातील ध्यानात जन्माला नंतर कोणाची तरी कृपा लागते. जगाच्या पाठीवर कृपा करणारे कोणी असतील पण कृपा नाही असा माणूस नाही. विठाला विठाला विठाला. कृपा करणारे अनेक आहेत पण कुणाला कृपा झालीच नाही असा माणूस नाही. कुणाचे तरी कुणावर उपकार आहेत, नाही कुणाचे नसतील तर मायबापाचे तर नक्कीच आहे. विठाला विठाला विठाला.
नेमकं संतांपेक्षा आई बापाचं जीवन श्रेष्ठ आहे. तुम्ही पहा, थोडं कमी येते का आवाज? बरं आहे, तुम्हाला ऐकू येतं ना सगळ्याला? आम्हाला थोडं हे इथं मॉनिटरला सोडा आम्हाला. हो, ई सोडा थोडं इकडं. आपली जीवनाची वाटचाल बदलण्यासाठी आपलं जीवन प्रसन्न व्हावं याच्यासाठी सगळ्याचा प्रयत्न आहे. तुम्ही पहा बरं, सुखासाठी तळमळ आहे. एवढे कोरोनाच्या काळात सप्ताह ठेवलाय का? समाधानासाठी. विठाला विठाला. सप्ताह नसता झाला, समाधान वाटलं. समाधान कशाला वाटतं माहिती का? समाधान वाटण्यासाठी संप्रदाय आहे. त्याला अभंग आहे ना, समाधान कधी मिळतं माहिती का? समाधान मिळण्याचे दोन तीन कारण आहेत. हे बा, संतती नसन झाल्यावर समाधान, संपत्ती नसन मिळाल्यावर समाधान, काहीच नसन सगळं मिळालं तरी समाधान. पण ती समाधान संसारात नाही. इथं जे समाधान मिळतं ते कोणाला दाखवता येत नाही, सांगता येत नाही, घेऊनही जाता येत. विठाला विठाला. ए पोरा, अरे बरेच पोर आहे. ए बा, पाच झाल्यावर समाधान का ना? ए इकडे बघ, त्यानं बघितलंच नाही. पाच झाल्यावर समाधान वाटतं का नाही? पाच झाल्यावर. आणि नापास झाल्यावर काय वाटतं? उदास. काय वाटतं? उदास. उदास का वाटतं? आपल्याला मना मनाच्या इच्छेविरुद्ध जर एखादी गोष्ट घडली तर माणसाला उदास वाटतं. तुम्ही पहा बरं, मूल मंडळी करायची म्हणजे मुलगी बघायला गेला आणि मुलगी काळी भेटली पण समाधान नाही. लग्न झालं तरी समाधान नाही, मुलं झाले तरी समाधान नाही. त्याला विचारलं का? <laughs> मनासारखं नाही. आता त्याला आपण नाही, मनोमार्गी गेला तो ते त्याची आणि हरिपाठी स्थिरा दिला. तुमच्या मनाच्या विरोधातच होईल सगळं. तुम्ही पहा बरं, संप्रदाय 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 सगळे लोक म्हणायचे, ते सुद्धा बंद झालं. उगा तुम्ही चालू ठेवलंय म्हणून बरं आहे. तुम्ही सुद्धा यावर्षी डाव चांगला मारलाय, एका पाकिटात दोन कीर्तन आहेत.
तुम्हाला माहित झालं आता यांना काही धंदे नाहीये. आम्ही तुम आणि हे बघा, आमचा सगळे लोक फायदा घेतात. आम्हाला याच्यातही कोणी मोकळं सोडलं नाही. काय आमच्यावर दिवस वाईट आले बाई, काय सांगावं. कुणावर आले असतील नसतील, पण आमची चांगली जिरली. अहो या सात आठ महिन्यात भाकरीला माग झाला बाई, खायची पंचायत झाली. याचं कारण का आम्हाला अज्ञान पण होतं, तरी त्याच्यात फायदा काय झाला माहिती का? गेल्या वर्षी अमर महाराजांचा फोन आला कीर्तन ठेवायची. ते म्हणले पण पाकिट कमी आहे. मी असा अंदाज काढला, पाकिटाची काही गरज नाही, आपल्याला सुरतला जायचं साड्या आणायला, देतीन तेवढे घ्यायचं का बसायचं. गेल्या वर्षी बहीण आत्या होत्या साड्या आणायला, आत्यानी मामांनी त्यांना साड्या घेऊन दिल्या आम्हाला. आमची नात्याची ओळख नव्हती, या कुटुंबाचीच ओळख नाही कोणाची तुमची, पण ओळख झाली. गेल्या वर्षी जेवढ्या साड्या नेल्या तेवढ्या लॉकडाऊन मध्ये कामाला आल्या. हे ठरलेले गमतीत, त्याला पुरावा आहे का? सत्ता त्याच्या हातात आहे, तुमच्या आहे का? त्याचा इथं आजी बसल्यात बऱ्याच. आजी आजी तुम्हाला नातू जास्त आवडतं का सून? आजीने तर मानच घातलं. आता जर नातू म्हणावा तर सुना शेजारीच आहे का? हा, पण आवडतं कोण, नातू का सून? हा, सून. आता आजीच्या आजीच्या प्रश्नाचं उत्तर देत होता आता, जाऊ द्या. आजी, बरं तुम्हाला सून आवडते, बरोबर आहे. मग सूनही आली, नातू आला, नातू मांडीवर बसला आणि सून शेजारी बसली, तुम्ही टपक्यात मुका कोणाचं घेणार? आता नाताचंच ना, आता सुनाचा नाही. मग कोण आवडत यांना जास्त? नातू. कसं बी बोललं तरी त्याला पुरावा आहे का? आवडणारी वस्तू नातू आहे, पण नाताला आजी आवडती का नाही माहित. आता ऐका, तू ये, तू काय नाव दादा तुझं? हा, कुणाल. तुला आजी आवडती जास्त का आई? आई. म्हातारी गेली भूकंपात, बाई नुसतं वज वाच मा नातू मा नातू. तुम्हाला माहिती जगाच्या पाठीवर कोण कोणावर प्रेम करत नाही, हे कोरोनाने शिकवलं. विठाला विठाला विठाला. कोणीच नाही. तुम्हाला असं भ्रम होतंय सगळे माझे आहेत, तुझे आहेत. नाही महाराज, या जगात कुणी नाही. नाही नाही.
नाही नाही कोणी नाही नाही कोणी.
कोण नसतं कुणाचं, कुणी एक नाही. आपल्याला सगळा भ्रम होत आहे. सगळे इथून मागे शंभर वर्षे हजार वर्षे लोक जगले भ्रमापोटी. किती भ्रम असावा, इतका भ्रम की ही सगळे माझे वाटत होते. खरं माझे होते का? एक नाही. त्याला अभंग आहे बघा. सोडविन दिशित चौधरी, सोडविन दिशित चौधरी, सोडविन.